ते रक्त पडलं रे.
सकाळी पण पडलेलं.
जेवली की नाही ते? नाही खाल्लं ना काय?
सारखं पाणी पिते.
राणे, ते पोट चोळ जरा, पोट चोळ.
असंच करते.
हा,
असं आवाज करते सकाळपासून.
तुला सकाळी बघितलं नव्हतंस?
बघितलेलं असंच रक्त पूर्ण पडत आलेले इकडून.
मला तर रात्रीच काहीतरी खाल्ले. तू होतं ना रे सकाळ रात्री तिकडे? हा मग
काय खाल्लेलं तिने?
लक्ष ठेवत नाही ती कुठं फिरती काय खाती,
हा
तिला आता बांधून तिला आता बांधूनच न्यायला पाहिजे आपण.
खेळायच्या नादामध्ये.
आधी तिला सारखी बांधून न्यायचं तसं. डॉक्टर येत आहेत ना आता?
डॉक्टर येतील. तिच्या घशात काय अटकले वाटत. राणे,
तरी चांगली होती ती. जेवण दिलं तिला रात्री, चांगली खेळली, खाली सोडलं, फिरून वगैरे आली आणि झोपली पण. मग सकाळपासूनच तिला जास्त झालंय.
काय खाल्लं नसेल ना खाली,
काय माहिती आता काय खाल्लंय का काय, ते काय समजतच नाहीये तिचं. पूर्ण विकनेस आलाय तिला.
त्यामुळे ते मनी मनी कुठे गेले?
तिची पण तब्येत अं, हे झाली, डाऊन झाली एकदम.
मनीला पण ताप आलाय.
राणे थांब, येतात डॉक्टर येतात.
आणि तिला उलटी करायला हीच जागा लागते, ती बाहेर करतच नाही, इथेच करते.
मनीला पण ताप आलाय आतमध्ये.
ते आज खाल्ले नाही त्यामुळे ते जरासं
हम्म. काय आणि कर उलटी कर.
हे इकडे झोपले. तुला काय आलं? ताप आला?
तिचे औषधं चालू आहेत.
हा,
तिचे औषधं चालू आहेत.
ती पण
जबरदस्ती पाजायला लागतं.
दोन दोन पेशंट झालेत घरामध्ये. इथं तर तीन दिवस झाले अशीच आहे, खेळत नाही काय नाही, शांत बसलेली असते.
काय यार, तिला झालं तर तिला जरा पण भात नाही खाल्ला तिनं.
जरा पण नाही खाल्ला. मग तिला थोडंच दिलं सुरुवातीला, म्हटलं खाते का बघूया, नाही खाल्लं तर परत देता येईल, म्हणून मी तिला थोडासा डाळ भात दिला नॉर्मल.
तर डॉक्टर इथे बघूया काय म्हणते.
हो.
नीचे ठीक है रात कल रानी कुछ खाया नीचे?
हाँ. नहीं, कुछ तो नहीं खाया, देखा नहीं मैंने.
कुछ खाया था क्या नीचे?
हाँ.
ए, जरा पंखा लाव, पंखा
देखा नहीं मैंने.
बस.
लावा जरा, जरा पंखा लाव, तिला पंख्याखाली बसू दे. जा बस, बस खाली बस, जा बस. बस नंदू, दरवाजा खाली बस, खाली बस. हा बस जा बस.
बस.
आता डॉक्टर येतील ना, मग तुला तपासतील. बस जा.
बस.
झालंय तिला ते. आपल्याला जरासं बरं नसलं तर किती त्रास होतोय, आणि ते तर काय त्यांना काय बोलता येणार आहे.
राणे, काय झालं? काय झालं तुला? काय खाल्लंस तू? खाल्लंस काय? काय खाल्लंस का? ए, काय नाही का?
ए, ए.
अच्छा मोठा लागलं.
मला भोकून होते.
ए ए ए ते बांधा तिला.
ए राणी ना.
काय झालं?
बेल्ट लावा, बेल्ट लावा. हा बांधतो का तिला? हो. आत्ताच सोडला पट्टा. ते काय झालं बघा, मला वाटतं काय
उलट्या करतो ए पातळ संडास.
संडास ते काहीतरी मला वाटतं रात्री काय खाल्लं का काय काय माहिती नाही.
मग हा.
सोना तुझा व्हिडिओ दाखव. ए थांब
ए राणी, राणी,
मार. ए तुझ्या आईला मार बघ. असंच लाव ना.
हो, पाठीमागे गाठ मारा.
राणे राणे.
तिचं तोंड बंद कर आधी, तोंड बंद कर. हा
गाठ मारा. हात पकडा, हात.
राणी, थांब थांब थांब. तो मास्क नका पकडू, तिचे हात पकडा पुढचे.
झालं झालं, चल.
हा उठ.
हा, ते मास्क याला तोंडाला लावून देऊ नका.
ये ये.
पकडा तुम्ही पण मॅडम. हा, हे चाप घे. तुम्ही पाय पकडा आणि तुम्ही फक्त पट्टा पकडा.
थांब राणी, थांब थांब थांब.
राणी, काय काय खाऊन येतेस?
ऍक्च्युली त्या खाल्ल्यामुळे कसं तिने मला वाटतं ते रात्रीपासूनच आता ते मगाशी केलं तिने हे केलं. किती गेम खेळतेस रे?
एकशे दोन.
स्टार्ट केलं फ्री फायर नुसतं काढला मार.
ए
नीट लावा. निघतच अर्धा अर्धा.
राणे
खाण्यामध्येच
हे आहे ना,
उलटीच्या.
काय नाही, काय नाही बाळा.
आहे ना, ते एक झाकण औषध द्यायचं, एक गोळी एक झाकण.
येईल कमी येईल ना तुझं?
हा, लगेच या औषध द्या ना, लगेच होईल तिचा पण.
हा किती काय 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 ते सांगितलं?
डॉक्टरनी तीन औषध दिलेत. एक ह्या गोळी, हे तर पंधरा दिवसांनी द्यायच्यात, आणि ही गोळी, ही कॅप्सूल दिली आहे, ही सेम मांजरला पण दिली आहे.
हम्म. मंदिरा ना ते आता आता होते द्यायचे.
हा हा आता हे सिरप, हे गोळी आणि हे आता हे पाचेच पाच ते.
आता काय ते सांगितलंय? मग पाच पाच तिला पिल का इथं पकड. हे प्रिया पकड ते.
नाही नाही, पिते ते.
तोंड वर कर तिचं, पाजून व्यवस्थित.
धर धर राहू दे, धर गिळू दे. हां झालं सगळं घेतलं त्यातलं.
नाही, आहे थोडंसं.
दे की ते प्रिया.
हम्म, गिळली.
नंतर हे कसं माणूस
तरी मांजर पित नाही, ही पिते. थांब.
ए इकडे ये. थांब ती थांब.
तीन इंजेक्शन दिलेत तिला.
ते बरं झालं आम्ही तिच्याकडे लक्ष दिलं वेळेत, डॉक्टरांना पण बोलवलं नाही तर तिला संध्याकाळपर्यंत ना खूप जास्त झालं असतं त्रास. आता आपण माणसं आपल्याला जर आजारी पडलो, ताप आला, खोकला आला तर आपण बोलून सांगतो तरी, पण हे मुके जनावर तेही बोलू शकत नाही.
ती बघ नाक रडते वाटतं ती.
काल काल की परवा आणली मनीला जाऊन.
दोन तीन दिवस.
मनीची पण तब्येत खूप खराब झालेली, ती तर पूर्ण जीभ बाहेर काढून तिला श्वास पण घेता येत नव्हता, म्हणजे इतकी तिची पण अवस्था बेकार झालेली. तिला पण घेऊन गेले होते डॉक्टरकडे, तिलाही दोन इंजेक्शन दिली. आज जरा ती, हा तीन दिले, आज जरा ती बरी आहे, म्हणजे थोडी आता हॉलमध्ये फिरते वगैरे.
तीन.
पण पाहिजे तसं अजून ती जेवत नाही, थोडं थोडं अशी जेवते.
आता गेली. तरी ही पिते जरा तरी, मांजर नाही पित.
तुमच्या घरामध्ये जर खरंच पाळीव प्राणी असतील तर प्लीज त्यांची काळजी घ्या. त्यांना तर एक तर बोलता येत नाही आणि त्यांच्या भावना म्हणजे कसं आपणच समजू शकतो त्यांना काय झालंय काय नाही. आता राणी गेले सात वर्ष आमच्या जवळ आहे, तिचा तिला काही जराही काय झालं तरी आम्ही डॉक्टरकडे नेतो, पण तसं होत तर नाही. पण यावेळेस तिला खूपच त्रास व्हायला लागला ना, अक्षरशः म्हणजे उलटी पण करत होती तर ब्लड येत होतं तिच्या तोंडातून. तर आम्ही खूप घाबरलो. सकाळपासून आमचं म्हणजे कामात पण मन लागत नव्हतं. शेवटी तिला डॉक्टरांना इकडे घेऊन यावं लागलं तिला दाखवण्यासाठी. तर प्राण्यांची खरंच काळजी घ्या. आता हे पाळीव प्राणी आहेत, आपण घरामध्ये त्यांना सांभाळतो, आपलं लक्ष असतं, पण हेच प्राणी जेव्हा बाहेर म्हणजे असे भटकणारे असतात, डॉग्स असतात, कॅट्स असतात, त्यांच्यावर लोक लक्ष ठेवत नाही, ते काय खातात काय पितात, म्हणजे त्यांचं जीवनच एकदम भयंकर असतं. मी असे बघते ना काय काय तर वाईट वाटतं कधी कधी. तर बाहेरचे जरी प्राणी असले तरी त्यांना तुम्ही म्हणजे असं झिडकारू नका, मारू नका. तर जेवढं तुम्हाला प्राण्यांवर प्रेम करता येईल ना तेवढं करा, एवढंच मी या व्हिडिओद्वारे सांगेन.